नमस्कार, माझं नाव आहे Ankita Kadam, class MA second year. आज मी तुम्हाला साठोत्तरी वाङ्मय प्रवाह या विषयातील प्रादेशिक साहित्याचे स्वरूप या घटकावर सेमिनार देत आहे. तसे पाहता प्रादेशिक साहित्याचे सर्वसामान्य होईल अशी व्याख्या झालेली नाही, तरीही स्थूलमानाने प्रादेशिक साहित्याचे स्वरूप वैशिष्ट्य समजू शकेल अशा व्याख्या करण्यात आल्या आहेत. एखाद्या विशिष्ट प्रदेशातील लोकजीवन, संस्कृती, परंपरा, जीवन, संकेत, रीती, समूह, जीवनातील भावभावना आणि सर्वांतून निर्माण झालेल्या समस्या आणि जीवननाट्य याचे दर्शन घडविण्याच्या उद्देशाने ज्या कादंबऱ्या लिहिल्या जातात त्यांना प्रादेशिक कादंबऱ्या म्हणता येईल. प्रादेशिक साहित्यात प्रादेशिकता हा प्रमुख घटक असतो. साहित्यातील पात्राप्रमाणेच प्रादेशिकतेला महत्त्व असते. पात्राशिवाय प्रादेशिकता रुक्ष असते, तर प्रादेशिकतेशिवाय पात्रे निर्जीव असतात. प्रादेशिक साहित्यात प्रामुख्याने कादंबरीचा उल्लेख होतो. काही कथांमध्येही प्रादेशिकता व्यक्त झालेली आहे. प्रादेशिक साहित्यात ग्रामीण जीवनदर्शन घडावे असेच अभिप्रेत असते. प्रादेशिक साहित्यातील लोकजीवनाचे चित्रण हे व्यापक, सर्वसमावेशक आणि प्रातिनिधिक असते. प्रादेशिक साहित्यात व्यक्तिजीवनाऐवजी समष्टीच्या चित्रणावर अधिक भर असतो. र. वा. दिघे यांच्या पानकळा या कादंबरीपासून प्रादेशिक साहित्याचा उल्लेख खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला असे म्हणता येईल. त्यांची शब्दकळा पानकळेप्रमाणेच नितळ, पारदर्शी, प्रवाही आहे. डोंगर, झाडी, प्राणीसृष्टी, पक्षी, भातशेती, धबधबे, दऱ्या कपारी, गुहा, लोकांचे धाडसीचे जीवन, त्यांचे दारिद्र्य आणि निरामय स्वच्छंदी भावजीवन चित्रमय पद्धतीने साकार झाले आहे. आदिवासी वन्य जीवनात गाणे, वाद्ये, संगीत या कलांना महत्त्वाचे स्थान आले. स्त्री पुरुष सहजीवन स्वाभाविकपणे जगतात. गाण्यांसह आणि लोकांच्या रूप, गुण, सौंदर्यांसह र. वा. दिघे व्यक्तिरेखा चित्रित करतात. त्यांच्या भाषेला प्रादेशिक म्हणून हिणवले गेले. पुढे हाच प्रादेशिक शब्द मराठी साहित्यातील निराळ्या जीवनाविषयीच्या साहित्याच्या संज्ञावाचक ठरला. ग. ल. ठोकळ हे दुसरे महत्त्वाचे प्रादेशिक कादंबरीकार आहेत. गावगुंडी ही कादंबरी त्यांनी 1944 साली लिहिली आणि 1945 साली प्रसिद्ध झाली. या कादंबरीतही अद्भुतरम्यता, अतिरंजित वर्णने, कल्पनाविलास, अपघात, योगायोग यांची गर्दी आहे. श्री. ना. पेंडसे यांची प्रादेशिक कादंबरी लक्षणीय ठरली आहे. निसर्गवर्णनातील बारकाव्यांसह त्यांनी मानवी मनातील बारकावे टिपले आहेत. निसर्गाचा व्यक्तिमनावर आणि भावभावनांवर होणारा परिणामही त्यांनी टिपला. त्यांच्या कादंबऱ्यातील जिवंत निसर्गवर्णने ही लोकजीवनाचा अपरिहार्य भाग म्हणून येतात. दापोली, हर्णे, मुरुड, आंजर्ले, मुर्डी इत्यादी बंदरे आणि सभोवतालचा प्रदेश श्रीना पेंडसे यांच्या कादंबऱ्यात जिवंत होतो. त्यांची शैली साधी आणि सहजस्फूर्ती आहे. नवे युग, नवनवीन नवनीतिमूल्ये त्यांचे भाग त्यांच्या कादंबऱ्यातून आढळते. रोमांचकपणा, भव्यता यांचे आकर्षण त्यांना आहे. व्यक्तिमन अंतरंग यावर त्यांची पकड आहे. व्यक्तिमन अंतरंग यावर त्यांची पकड आहे. सर्व पात्रांकडे ते माणुसकीच्या जिव्हाळ्याने आणि कलावंताच्या तटस्थपणाने पाहतात. एल्गार, हद्दपार, गारंबीचा बापू, रथचक्र या त्यांच्या महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत. कामविकाराने, कामगंडाने पछाडलेली पात्रे ते आपल्या कादंबऱ्यात चित्रित करतात. मराठवाड्यातील परभणीचे बी. रघुनाथ यांनी ओढ, हिरवे गुलाब, उत्पात, बाबू रडके म्हणे लढाई संपली, जग काय म्हणेल या कलाकृतींना मराठवाड्याच्या वास्तववादी परिवेश दिला. त्यांनी निजामी राजवटीतील हृदयशून्य सांगकाम्या नोकरशाहीचे निर्वाहासाठी संघर्ष करणाऱ्या माणसांचे प्रभावी चित्रण केले. व्यंकटेश माडगूळकर यांची बनगरवाडी ही कादंबरी 1955 साली प्रसिद्ध झाली आणि कादंबरीतील व्यक्तिरेखांएवढाच निसर्गही अपरिहार्य घटक म्हणून कादंबरीत आला. संबंध माणदेश रूप रूप सगंध स्वादस्पर्शासह अनुभवावयास मिळतो. एक आदर्श शिक्षक बनगरवाडीत येतो. मेंढपाळ धनगरी जीवनातील समस्या समरस होतो. ही माणसे निसर्गाशी संघर्ष आणि दोस्ती कशी करतात ते पाहतो. काव्यात्मक भाषा, चित्रमयी वर्णने, आशयघनता, नेमकेपणा आणि कलात्मकता यांना समाज वास्तव बाधा आणीत नाही, ही गोष्ट या कादंबरीने स्पष्ट केली. धन्यवाद.